नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
आळंदीकडे निघालेल्या दिंडीमध्ये मंगळवारी सकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास भरधाव कंटेनर घुसल्याने एक वारकरी जागीच ठार झालाय, तर 5 जण गंभीर जखमी झाले. ही भीषण घटना मावळ तालुक्यातील कामशेत परिसरात घडली. अपघातानंतर परिसरात एकच गोंधळ उडाला असून संतप्त नागरिकांनी जुना पुणे मुंबई महामार्ग रोखून धरत तीव्र आंदोलन सुरू केलं आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार आळंदीकडे निघालेली वारी दिंडी कामशेत भागातून जात असताना मागून आलेल्या भरधाव कंटेनरने जबर धडक दिली. या धडकेत एका वारकऱ्याचा जागीच मृत्यू झाला, तर इतर 5 वारकरी गंभीर जखमी झालेत. जखमींना तातडीने रुग्णालयात हलवण्यात आलं. अपघातानंतर रस्त्यावर मृतदेह पडलेला असल्याने काही काळ वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. संतप्त ग्रामस्थांनी पोलीस प्रशासन आणि वाहतूक विभागाविरोधात घोषणाबाजी करत महामार्ग अडवला. घटनास्थळी कामशेत पोलिसांनी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली असून कंटेनर चालक फरार झाल्याचे प्राथमिक वृत्त आहे. मृताची ओळख अद्याप पटलेली नाही. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा सुरू केला असून अपघातग्रस्त कंटेनर जप्त करण्यात आलाय. या दुर्दैवी घटनेमुळे वारकरी आणि स्थानिकांमध्ये शोककळा पसरली आहे. वारकरी दिंडीला गेलेल्या श्रद्धाळूंचा जीव या बेदरकार वाहतुकीमुळे गेला. प्रशासनाने तात्काळ दोषींवर कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. दुर्दैवी घटना, दिंडीला कंटेनरने उडवले, पुन्हा दुर्दैवी घटना, 2 वारकऱ्यांचा मृत्यू, 8 जण जखमी. कामशेतजवळ खामशेत खिंडीमध्ये कोकण भागातून येणाऱ्या संत सावजी पाटील दिंडी दासई उरण या दिंडीला कंटेनरने धडक दिली. यात 2 वारकऱ्यांचे निधन झाले. 8 वारकरी हे जखमी झालेत. वारकऱ्यांना महावीर हॉस्पिटल कामशेत येथे उपचार चालू आहेत.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.